नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चातुर्मास सुरू झालेला असून आता लवकरच श्रावण महिनाही सुरू होईल. श्रावण सुरू होण्याआधी आषाढी अमावस्या साजरी केली जाईल. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या, दीप अमावस्या, हरियाली अमावस्या असेही म्हणतात. श्रावण हा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरामध्ये सर्व दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की दीप अमावस्या काय असते आणि या अमावस्येचे महत्त्व काय आहे. यंदा 2024मध्ये आषाढी अमावस्येचा तिथी प्रारंभ हा शनिवारी 3 ऑगस्टला दुपारी 3:50 नंतर होत आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही रविवारी 4 ऑगस्टला दुपारी 4:42ला होईल. दीपपूजन हे रविवारी 4 ऑगस्टला करायचे आहे. आषाढ महिन्यातील या अमावस्येला दिव्यांची आवस किंवा दीप अमावस्या असे म्हटले जाते. दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या. यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. या अमावस्येला आपल्या घरातील सर्व दिव्यांची आपल्याला पूजा करायची असते, त्यामुळे याला दीप अमावस्या असे म्हटले जाते. दिवा हा आपल्याला प्रकाश देतो, जीवनातील अंधकार नष्ट करतो आणि त्यामुळेच दिव्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवसाला gatahari amavasya असेही म्हटले जाते, पण काही लोक खोडसाळपणे या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून संबोधतात. आषाढी अमावस्येनंतर लगेचच दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होतो. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. बरेच लोक या महिन्यामध्ये मांसाहार करत नाहीत. त्याचप्रमाणे बरेच लोक चातुर्मास संपेपर्यंतही मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य करतात. त्यामुळे एका मोठ्या कालावधीसाठी याचे सेवन करायला मिळणार नाही. यामुळे आषाढी अमावस्येला याचे मोठ्या प्रमाणावर सेवन केले जाते आणि त्याचा कुप्रसार म्हणूनच गताहारी अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून नाव देण्यात आलेले आहे. म्हणजेच काय, तर अतिप्रमाणामध्ये मांसाहार आणि मद्यपान करून गटारामध्ये लोळण्याची अमावस्या. अशा वाईट प्रवृत्तींचा प्रचार आणि प्रसार आपल्यालाच टाळायचा आहे, हे आपल्यालाच बंद करायचे आहे. या दिवशी आपल्याला दिव्यांचे पूजन करून ही अमावस्या साजरी करायची आहे. या अमावस्येला gatahari amavasya असे का म्हटले जाते, आता ते बघूया. गताहार म्हणजे काय, तर गत म्हणजे मागील, जुने, गेलेले, आता नाही ते, आणि आहार म्हणजे भोजन. गत आणि आहार यावरून गताहार असा शब्द बनलेला आहे. आपल्याकडे आषाढी अमावस्येनंतर आहारामध्ये बदल केला जातो, कारण या पावसाळी वातावरणामध्ये आपली पचनक्रियाही मंदावलेली असते. अशा वेळेला मांसाहार पचतही नाही. बहुतेक प्राण्यांचा हा काळ प्रजननाचा काळ असतो आणि कोळी बांधवही या काळामध्ये मासेमारी करत नाहीत. या दिवसात बाहेरील दमट वातावरणामुळे प्राण्यांच्या शरीरामध्ये आणि त्यांच्या त्वचेवर घातक जीवजंतू असण्याची शक्यता असते. या सर्व कारणांमुळे आपण या दिवसामध्ये शाकाहाराचे सेवन जास्त केले पाहिजे. या दिवसामध्ये शाकाहाराचे मांसाहाराच्या तुलनेत नीट पचन होते, म्हणूनच आपल्याला आषाढी अमावस्येपासून मांसाहार बंद करून शाकाहार सुरू करायचा असतो. म्हणूनच या दिवसापासून आपण आहारामध्ये बदल करतो. या दिवसाला गताहारी म्हणजे जो आहार आता गेला आहे ती अमावस्या असे म्हटले जाते. आता बघूया की दीप अमावस्येला divyanche pujan kase karave आणि त्याचे महत्त्व काय आहे.
या दिवशी घरामध्ये असणारे सर्व दिवे, निरांजन, समया, लामण दिवे, कंदील हे घासून पुसून स्वच्छ करावेत. त्यानंतर ज्या ठिकाणी पूजा करणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावर पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल किंवा पिवळे कापड घालावे. नंतर त्यावर दिव्यांची मांडणी करावी. प्रत्येक दिव्याला अक्षतांचे आसन द्यावे. पाटाभोवती छान रांगोळी काढावी. सर्व दिवे प्रज्वलित करावे. सर्व दिव्यांची हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून पूजा करावी. आघाडा आणि दुर्वाही वाहाव्यात. काही ठिकाणी उकडीचे कणकेचे गोड दिवे बनून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तुम्ही दूध साखर, साखर, खडीसाखर किंवा मिठाई याचाही नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही या पूजेला शाकाहारी जेवणाचा गोडधोडाचा नैवेद्यही दाखवू शकता. जर तुम्ही या पूजेला कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवला तर नंतर या कणकेच्या दिव्यांचे काय करावे? तर कणकेचे दिवे शांत झाल्यावर तुम्ही स्वतः ते खाऊ शकता किंवा वात काढून ते गाईलाही खाण्यास देऊ शकता. या पूजेसमोर बसूनच लक्ष्मीप्राप्तीसाठी खास सेवाही या दिवशी करावी. त्यामध्ये सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करावा. यानंतर श्री विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्राचाही एक एक माळ जप करावा. श्री सुक्ताचे एकदा पठण करावे. अमावस्या असल्याने या दिवशी श्री कालभैरवाष्टक स्तोत्राचेही पठण करावे. ही सर्व सेवा झाल्यानंतर हा मंत्र म्हणून दिव्यांना प्रार्थना करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. मंत्र आहे दीपसूर्याग्निरूपस्त्वं तेजसां तेज उत्तमं गृहाण मत्कृतां पूजां सर्व काम प्रदो भव. मंत्राचा अर्थ आहे, हे दीपदेवता, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस. तेजांमध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी प्रार्थना करून दिव्यांची कहाणी वाचायची आहे. दिव्यांची कहाणी तुम्ही यूट्यूबवर श्रवण करू शकता किंवा गुगलवर तुम्हाला सहज उपलब्ध होईल. ही पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी उचलावी. भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, फुलवात यांना महत्त्वाचे स्थान आहे. प्राणालाही प्राणज्योत असे म्हटले जाते. दिवा आणि प्रकाश यांचे जीवनाशी नाते मानले जाते. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी लक्ष्मी घरामध्ये येते आणि त्यावेळी दारिद्र्याची देवता निघून जाते अशी कल्पना आहे. दिवा हे ज्ञान आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात ही दीपप्रज्वलन करून होत असते. त्यामुळे कोणत्याही पूजेत दिव्याचे विशेष महत्त्व आहे. साधारणतः विषम संख्येमध्ये दिवा प्रज्वलित केला जातो. दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे मानले जाते. या दिवशी घरामध्ये लहान मुलांनाही दिव्याने ओवाळले जाते. त्याचे कारण काय? कारण घरातील मुलांना वंशाचे दिवे म्हणतात. दीप म्हणजे प्रकाश आणि जिथे प्रकाश असतो तिथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. अंधार म्हणजे संकट आणि दीप म्हणजे तेज. जिथे तेज असते तिथून संकटही घाबरून पळून जाते. असे हे दिव्यांचे तेज आपल्या मुलांना मिळावे आणि प्रत्येक प्रकारच्या संकटांवर मात करण्याची त्यांना शक्ती मिळावी यासाठी आषाढ अमावस्येला घरातील लहान मुलांनाही दिव्याने ओवाळले जाते. आजची मुले ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कारविधी आहे.
या दिवशी गंगास्नानालाही खूप महत्त्व आहे. त्यामुळे घरातील प्रत्येक सदस्याने स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकून स्नान करावे. जवळच एखादे शिवमंदिर असेल किंवा घरच्या घरी पाण्यामध्ये काळे तीळ टाकून पितरांच्या नावाने भगवान शंकरांचा अभिषेक करावा. या दिवशी पितरांच्या नावाने तर्पण, दानधर्म करावा. एखाद्या गरजू व्यक्तीला आपल्या पितरांच्या नावाने अन्नदान आणि वस्त्रदानही करावे. शक्य असल्यास या दिवशी उपवास करावा. याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आषाढ अमावस्या ही हरियाली अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. त्यामुळे या दिवशी वृक्षारोपणालाही महत्त्व आहे. तुमच्या घराजवळ किंवा मोकळ्या ठिकाणी जिथे तुम्हाला जाऊन त्या झाडाची निगा राखणे शक्य आहे अशा ठिकाणी वृक्षारोपण करावे आणि त्याचे संगोपन करावे. यामुळे ग्रहपीडा शांत होते आणि मानसिक समाधान लाभते. तर अशा प्रकारे दीप अमावस्या साजरी करायची आहे. आपल्या घरातील सर्व इडापिडा टळो, अज्ञान, रोगराई हे नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश पसरो, हेच दिवा प्रज्वलन करण्याचे आणि दीपपूजन करण्याचे महत्त्व आहे. दीप अमावस्येला दिव्याचे पूजन केल्याने दिव्यातील देवतत्वाचे पूजन झाल्याने त्यातील देवतत्व जागृत होऊन ते वर्षभर कार्यरत राहते. आपल्याला दीपदेवतेचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे या दिवशी आपल्या घरातील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करून त्यांची पूजा करावी. अशा पद्धतीने आपल्याला दिव्यांची अमावस्या गटारी नव्हे तर gatahari amavasya साजरी करायची आहे आणि आपल्या संस्कृतीचा मान ठेवायचा आहे. आपणच आपल्या संस्कृतीचे जतन केले पाहिजे आणि ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवले पाहिजे. त्यामुळे गटारी अमावस्या असे न म्हणता आणि याबद्दलचे मेसेजेस व्हॉट्सॲप किंवा फेसबुकवर एकमेकांना न पाठवता deep amavasya, आषाढी अमावस्या, gatahari amavasya काय आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे हे इतरांना सांगावे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून आपल्या संस्कृतीचे जतन होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.